मुंबई APMC होलसेल फळ मार्केटमध्ये आज 1200 क्विंटल सीताफळाची आवक झाली आहे. देशी सीताफळाचा हंगाम आता संपला असला तरी गोल्डन सीताफळांचा मार्केटमध्ये बहर पाहायला मिळत आहे. ही फळे चवीला गोड असली तरी त्यांना मागणी नसल्याने योग्य भाव मिळत नाही. अवघ्या 25 ते 50 रुपये किलो दराने ही सीताफळे विकली जात आहेत. तसेच या सीताफळांचा आकार मोठा असून एका किलोत केवळ 4च सीताफळे येतात. नगर, पाचर्डी, जळगाव, अमळनेर, शिरूरमधून या सीताफळांची आवक होत आहे. गेल्या काही वर्षांपासून ही गोल्डन सीताफळे बाजारात येत आहेत. मात्र पावसाळ्यात येणाऱ्या या सीताफळाला पाणी लागल्याने त्यात कीड लागत आहे. त्यामुळे बाजारात एरवीही गोल्डन सीताफळाला उठाव मिळत नाही. आता बाजारात चांगल्या दर्जाची सीताफळे येत आहेत. मात्र आधीपासून नाव खराब झाल्याने आता चांगल्या दर्जाची सीताफळे बाजारात येत असूनही व्यापाऱ्यांना अवघ्या 25 ते 50 रुपये किलो दराने ही सीताफळे विकावी लागत आहेत. मात्र इतका कमी दर असूनही ग्राहकांनी या गोल्डन सीताफळाकडे पाठ फिरवली आहे.